आज या ठिकाणी मला एकच सांगायचं आहे की ही निवडणूक ही कोणतीही राजकीय प्रकारची निवडणूक नाही आणि सर्व उपस्थित सर्व मतदार बंधू भगिनींना या ठिकाणी माझी विनंती आहे की कृपया ही निवडणूक राजकीय पटलावर न नेता ही निवडणूक या गावाच्या अस्मिता, या गावाचं शांततामय सामूहिक सहजीवन आणि या शहराचा असलेला शाश्वत विकासावर आपण या निवडणुकीकडे पाहणं गरजेचं आहे. कोणत्याही भुलभुलयाला, प्रलोभनाला, कोणत्याही बुद्धिभेदाला या ठिकाणी बळी न पडता या शहराच्या शाश्वत विकासाच्या दृष्टिकोनातून आणि या गावाचं गावपण टिकवण्याच्या दृष्टिकोनातून या निवडणुकीत पाहण्याची गरज आहे. आज ज्या प्रभाग क्रमांक 15 मध्ये आपण ही आज सभा आयोजित केलेली आहे, हा हद्दवाढीचा असलेला जुना भाग आहे आणि हा हद्दवाढीचा जुना असलेला भाग पहिले हा त्रिशंकू विभागामध्ये मोडला जायचा. धड इथं ग्रामपंचायत नव्हती, धड हा शहरामध्ये नव्हता. त्यामध्ये हळूहळू ज्या वेळेला शहरातील जी गावठाणमधली वस्ती आहे, त्याला आपण दाट लोकवस्ती म्हणतो, ते लोकांचे दोनाचे चार हात झाले, कुटुंब मोठी झाली, लोक हळूहळू या हद्दवाढीकडे यायला लागली. हळूहळू जसे येईल तसे येईल तसे लोकांनी या भागामध्ये नागरी वस्ती चालू केली. त्यामुळं मूलभूत नागरी सुविधा ज्या आहेत त्या प्रचंड प्रमाणामध्ये त्या त्या तत्कालीन परिस्थितीमध्ये निर्माण होत गेल्या. हे तिन्ही उमेदवार या ठिकाणी लोकांच्यासाठी 24/7 म्हणा किंवा अत्यंत तळमळीनं कोणताही म्हणजे निवडणूक आहे म्हणून नाही तर सातत्यानं या ठिकाणी या प्रभागातील नागरिकांसाठी काम करणारी मंडळी आहेत. अख्तरबेली सुद्धा या ठिकाणी मोहसिनभाई असतील, सद्दामभाई असतील, आमचे मुसद्दीक असतील, या सगळ्यांनी या कुटुंबानं अतिशय चांगल्या पद्धतीनं समाजसेवेचं काम या ठिकाणी वसा घेतलेला आहे. अत्यंत चांगली कामं या प्रभागामध्ये पार पडली आहेत, पडत आहेत आणि इथून पुढेही पडणार आहेत. आज या सभेच्या निमित्ताने एकच गोष्ट सांगतो की काम करणाऱ्या माणसांना संधी द्या. आज गेले 4 वर्ष प्रशासक राजवट आहे. या प्रशासक राजवटीमध्ये कोणी काम केलं, कोण तुमच्या अडीअडचणी आलं? मगाशी सांगितलं ज्या पद्धतीने कोविडमध्ये कोण आलं तुमच्यासाठी. आज आमचे जावेदभाई नायकोडी इथे होते, कोविडमध्ये अतिशय चांगलं काम केलं. आज मगाशी सांगितलं त्या पद्धतीनं या गेल्या 4 वर्षाच्या काळामध्ये बॉडी अस्तित्वात नसताना कोण तुमच्या मदतीला आलं आणि प्रशासक असताना सुद्धा या भागातील लोकांचे प्रश्न नगरपालिकेतून हिरवहिर कोण सोडवत होतं? त्यांना एक किस्सा सांगतो. मंत्रालयात मी होतो, आमची गाठभेट झाली. म्हणले मेहरबान, या ठिकाणी इथं संविधान भवन नियोजन चालू होतं. म्हणले मेहरबान, या ठिकाणी आपल्याला शाळेची गरज आहे, शाळे क्रमांक 5 या ठिकाणी आपल्याला करायचे आहे. मी त्यांना 1 मिनिटात सांगितलं, शिक्षण शैक्षणिक विषय असला तर माझी 1 मिनिटात म्हणलं मान्यता आहे त्या गोष्टीला, शिक्षण पाहिजे. आज हे बाल गोपाळ सगळी मंडळी आहे तिथं, आज एवढ्या लांब शिक्षणासाठी यावं जावं लागतं, एवढ्या लांब, त्यासाठी एक चांगली अत्याधुनिक डिजिटलाइज एक चांगली शाळा होणे काळाची गरज होती. त्यासाठी जवळजवळ 1 कोटी 5 लाखाचा 10 लाखाचा फंड आला. संविधान भवनासाठी काय ते 42 लाखाचा फंड आला, 82 लाखाचा फंड आला. त्याबरोबर या प्रभागातील जे प्रश्न आहेत ते सातत्याने हिरिहिरीनं सोडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी यांचा असतो. आज या ठिकाणी सर्वात प्रथम मी आता मगाशी ज्या पद्धतीने सांगितलं की हळूहळू वाढत असलेली लोक असते आणि त्यामध्ये जसं लागेल तसं नियोजन झाल्यामुळं या ठिकाणी ड्रेनेजचे प्रश्न खूप प्रलंबित आहेत. काही ठिकाणी आज या घरकुलच्या समोर, सगळ्या घरकुलच्या समोर अतिशय ड्रेनेज बॅक मारते संपूर्ण, ज्याला आपण आता हे P6 म्हणतो, हा सगळा संपूर्ण ड्रेनेजचा जो सुमंगल नगर पासून येतो तो संपूर्ण हा जो ड्रेनेजचा लोड आहे आणि त्या त्या ड्रेनेज लाईन त्या त्या पद्धतीने टाकण्यात आल्यामुळं एक इरेग्युलरिटी किंवा लेवल डिफरन्समुळं आज या संपूर्ण ड्रेनेजची सुविधा या ठिकाणी म्हणजे अव्यवस्थितपणा आलेला आहे. अंगणवाडीमध्ये 6 अंगणवाड्या आहेत, ज्या अंगणवाड्यांना स्वतःची वास्तू नाहीये. आज रेव्हेन्यू क्लब, रेव्हेन्यू कॉलनीच्या इथं जे अंगणवाडी आहे तिथे दुरुस्ता होती, त्यांना DPDC आपण 6,66,000 रुपयाचा निधी दिलाय त्यासाठी रेव्हेन्यू कॉलनीतल्या. आज या ठिकाणची खराडे कुटुंबियांनी जी जागा दिली, त्या जागा आता जी झेडपीची शाळा आहे साहेब, या ठिकाणी ह्या सगळ्या अंगणवाड्या आणि या शाळा नगरपालिका शिक्षण मंडळाकडे वर्ग करण्याची गरज आहे की जेणेकरून आपल्याला त्याचा निधी वापरता येईल. आता इथं निधी वापरायचा झाला तर खूप प्रॉब्लेम्स आहेत त्यामध्ये. त्यामुळं ही जी शाळा आहे याच्यावर मजला बांधायचा झाला तर त्याचा जो स्लॅबचा रूप आहे, ज्याला छत म्हणतो, त्याच्यावरती मजला बांधता येत नाही. त्यामुळे निश्चितपणे अख्तरबाई असतील, खराडे असतील, यांनी मागणी केल्यानंतर निश्चितपणे नवीन इमारत ह्या ठिकाणी आपण शाळेची करू, जेणेकरून हा सगळ्या शाळेचा जो फ्लो आहे, आता संपूर्ण विद्यार्थ्यांची स्ट्रेंथ इथं खूप आहे आणि अंगणवाड्या कमी आहे, आणि अंगणवाड्यांची असलेली व्यवस्था निश्चितपणे या ठिकाणी शिक्षण मंडळाकडे वर्ग करून ते एक चांगल्या अंगणवाड्या या ठिकाणी आपण देण्याची प्रोव्हिजन या ठिकाणी करूया. देवी पंतप्रधान जिल्हा परिषद अध्यक्ष होत्या, तर माझ्या आदर्श कॉलनी स्ट्रीट लाईट पहिल्या आपण या ठिकाणी केल्या होत्या. मी नुसता ज्येष्ठ नगरसेवक झालो होतो त्यावेळेला. सांगण्याचा अर्थ आता स्ट्रीट लाईट असेल, बंदिस्त गटर असेल, RCC concrete असेल, शाळा असतील, इथल्या स्टॉर्म वॉटरच्या काही सुधारणा असतील, या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीच्या मूलभूत नागरिक सुविधा मिळणं ही काळाची असलेली गरज आहे. या ठिकाणी सगळे उमेदवार या ठिकाणी काम करण्यासाठी सक्षम आहेत आणि या ठिकाणी आपल्या सर्वांचे मार्गदर्शक बाळासाहेबजी पाटील या ठिकाणी आहेत. आज या ठिकाणी एकच सांगतो की काम करणाऱ्या माणसाला संधी द्या. लोकशाही आघाडी व यशवंत विकास आघाडी या ठिकाणी कराड शहराचं हित ध्यानात ठेवून, राजकारणाचे जोडे बाजूला ठेवून या ठिकाणी एक निवडणुकीला सामोरं जात असताना आम्हाला संधी द्या. येणाऱ्या 5 वर्षामध्ये कोणतंही काम ह्या भागामध्ये शिल्लक राहणार नाही अशी ग्वाही देतो. आणि या ठिकाणी पुढच्या कार्यक्रमाला जाण्यासाठी बाळासाहेबजी पाटील यांची परवानगीनं या ठिकाणी पुढे जात असताना मी या ठिकाणी लोकशाही व यशवंत विकास आघाडीचा उमेदवार म्हणून नगराध्यक्ष पदाला उभा आहे. माझं चिन्ह नारळ आहे. आपले अख्तरभाई आंबेकरी यांचंही चिन्ह छत्री आहे. आमच्या सुप्रिया खराडे वहिनी यांचंही चिन्ह छत्री आहे. त्याबरोबर योगिता दयानंद जगताप, देवानंद जगताप या जगताप वहिनींचंही चिन्ह छत्री आहे. एक नारळ आणि 3 छत्री म्हणजे 4-4 उमेदवार तुमच्या सेवेला आहेत, एवढे या ठिकाणी आपण लक्षात घ्यावं. पुन्हा एकदा आपण संधी द्यावी ही विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.